खूप टेस्टी टेस्टी दाबेली तयार आहे. खायला खरंच खूप टेस्टी आहे. पटकन रेसिपी चालू करूया. त्यासाठी बटाटे शिजवून घेतलेत. बटाटे अगदी मऊ शिजवून घ्यायचे आणि हे पोटॅटो मॅशरनं मॅश करून घ्यायचे. सगळे एकजीव झाले पाहिजे, त्यातले एकही कण उरला नाही पाहिजे. बटाट्याचा एकजीव करायचा. आता कढईमध्ये अगदीच एक चमचा तेल घेतले आणि त्यामध्ये एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा गोडा मसाला घातला आणि थोडीशी हळद घातली. आता हे तेलात मसाले परतून घेऊया. थोडेसे तेलात भाजून घ्यायचे आणि थोडंसं लाल तिखट, लाल तिखट मी एक चमचा घातले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. हे तिखटसुद्धा तेलात परतून घ्यायचं आणि आता ह्यात मॅश केलेले बटाटे टाकले. आता सगळा मसाला बटाट्याला लागला पाहिजे. एकसारखं हलवून घेऊया. थोडंसं मीठ घालूया वरून चवीनुसार आणि अगदी थोडंसं पाणी सोडून ते परत एकजीव करून घ्यायचं. सगळा मसाला त्याला एकसारखा लागला पाहिजे बटाट्याला. आता जवळजवळ आपली ही भाजी तयार आहे. हा सगळा घरी तयार केलेला मसाला आहे, कुठलाही मसाला विकत आणलेला नाही. तर घरी केलेल्या मसाल्यामध्ये खूप खूप छान दाबेली तयार होत्या. आता थंड करायला ठेवूया एका ताटामध्ये. खूप तयारी केलेली आहे दाबेलीसाठी. शेव, चिंचेची चटणी, डाळिंबाचे दाणे. आता वरून आधी त्या बट भाजीवरती डाळिंबाचे दाणे पसरूया. आणि हे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आहेत तेलात, तेलात भाजलेले शेंगदाणे. बारीक चिरलेला कांदा तो पण पसरून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर आणि शेव. हे सगळं पसरून घेतले भाजीवरती. आता एक पाव घेऊया. पावाला थो चिंचेची चटणी लावूया आतून आणि हा तयार केलेला हा मसाला घालूया, ही भाजी घालूया आता पावामध्ये. व्यवस्थित पसरून घालायचे, त्यामध्ये बसते तेवढी भाजी भरून घ्यायची. अगदी दीड दोन चमचे भाजी बसते एका पावात. थोडंसं वरून कांदा घातला, थोडे डाळिंबाचे दाणे, शेंगदाणे घातले आणि आता हे दाबून व्यवस्थित दाबून घेतलं. आणखी एक पाव तयार करूया. आता तव्यात बटर टाकून हे पाव शेकून घ्यायचे बटरवरती. आधी सुरुवातीला एक बाजू भाजून घेऊ व्यवस्थित.
आता पलटून घेऊया. आता हे आपलं दाबेली तयार आहे. थोडेसे चिंचेच्या पाण्यात परत बुडवूया. थोडंसं सेव, शेंगदाणे, डाळिंबाचे दाणे परत त्याला चिटकून घेऊया. खायला टेस्टी टेस्टी दाबेली ही तयार आहे. खूप टेस्टी लागते. तुम्ही अवश्य करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.